नमस्कार, मी पंजाब डख. लक्षात म्हणजे तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवार बसेल तसे शेतीचे कामं करत राहा. पाऊस दररोजच पडत राहणार आहे, म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काही भागात पडला, आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल. त्याच्यानंतर नगर जिल्हा देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर असं सगळीकडे सारखा पडणार नाही, भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे. पण सगळ्यात वरुण राजाची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे, म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सात पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे, कोणाचं पीक काही जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आणि हे मी माझं सोयाबीनचं क्षेत्र आहे, कंप्लीट अचानक बावीस दिवस झाले तर पाहू शकता हे कसं पीक आलेलं आहे. आणि या ठिकाणून खुरपणी घाटमाथ्यावरला पाऊस ते मात्र चालूच राहणार आहे. त्यांनी द्राक्ष बागायतदारांनी तुम्ही तुमच्या फवारणीचा तयारी ठेवा, कारण की तुमचा पाऊस काय बंद होणार नाही. आणि राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या भागात देखील पाऊस असणारच आहे. म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, एकदम काय बंद होणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यात सगळ्यात जास्त वरुण.